कुळगाव बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीमधील जलचर प्राणी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या जलपर्णीमुळे संकटात सापडले आहेत. बदलापूर वालवली हद्दीत नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णीने आक्रमण केले असल्याने नदीतील पाणी प्रदूषित झाले आहे. जलपर्णीमुळे ऑक्सिजनची मात्रा कमी झाल्याने मासे तसेच जलचर प्राणी मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडत आहेत. पालिका प्रशासन उल्हास नदी तसेच तलाव स्वच्छता करण्यासाठी लाखो रुपये खर्च करत असल्याच्या बाता करत असले तरी उल्हास नदीकडे पालिका प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
आपण सध्या आहोत बदलापूर पश्चिम हद्दीतील वालोली नदीतील पुलाखाली उल्हास नदीवर. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पावसाळ्याच्या 1-2 महिन्याआधी जलपर्णीने या नदीला पूर्णपणे वेढा घातलेला आहे. आपण माझ्या बाजूला पाहू शकता, उल्हास नदीवर आपण सध्या आहोत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जलपर्णीने नदीला वेढा घातलेला आहे. पालिका प्रशासनामार्फत वेळोवेळी साफसफाई न करण्यात आल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नदीला या जलपर्णीचा सामना करावा लागतो आहे. मोठ्या प्रमाणात जलपर्णी या ठिकाणी आलेली आहे. या जलपर्णीमुळे जे पाण्यातील जीव आहेत त्यांच्यापर्यंत ऑक्सिजन किंवा सूर्यप्रकाश पोहोचत नाही आणि अनेक जीव या ठिकाणी मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहेत. आपण पाहू शकता अनेक मासे या ठिकाणी आहेत. सूर्यप्रकाश त्यांच्यापर्यंत पोहोचला नसल्यामुळे, ऑक्सिजन त्यांच्यापर्यंत पोहोचला नसल्यामुळे या ठिकाणी ते मरून पडलेले आहेत. अनेक प्राणी या ठिकाणी आहेत, पक्षी आहेत. मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्यसुद्धा या नदीमध्ये आहे. आपण पाहू शकता मोठमोठे प्लास्टिकचे तुकडे या ठिकाणी पडलेले आहेत. नागरिकांनी सुद्धा अनेक प्रकारचा कचरा या ठिकाणी टाकलेला आहे. आपण पाहू शकता या पुलावरून अनेक नागरिक या ठिकाणी कचरा टाकत असतात आणि त्याचाच परिणाम या ठिकाणी या नदीवर आपल्याला दिसतोय. याबाबत पर्यावरणप्रेमींनी सुद्धा अनेक वेळा तक्रारी प्रशासनाकडे केलेल्या आहेत, परंतु प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे या ठिकाणी नदीची अतिशय दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात कचरा या ठिकाणी आहे. आता पालिका प्रशासन यावर काय उपाययोजना करते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साईड ओवाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.